कुरुंदवाडात मोहरम सणानिमित्त शांतता बैठक. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून कुरुंदवाड येथील मोहरम सणाकडे पाहिलं जातं. धार्मिक एकात्मतेनं हा सण साजरा केला जातो. हा संदेश संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचतो. तो संपूर्ण देशात पसरवण्याच्या दृष्टीनं पीर भक्तांनी प्रयत्न करावं. मोहरम सणाच्या काळात जुने वाद काढून कोणतीही शांतता बिघडवण्याचा प्रयत्न केल्यास गय केली जाणार नाही, गुन्हे दाखल करणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितलं.
कुरुंदवाड येथील पोलीस ठाण्यात मोहरमच्या पार्श्वभूमीवर पीरपंजा कमिटी, शांतता कमिटी व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस बोलत होते. उपनिरीक्षक सागर पवार, मीरासाहेब पाथरवट, शकील गरगरे, बापूसाहेब असंगे, पोलीस पाटील अजित पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अभिजित पाटील, अक्षय आलासे, शकील गरगरे, युनुस बारगीर, जहांगीर जमादार, अक्रम गोलंदाज यांनी सूचना मांडल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष फारुख जमादार, मेहबूब मोमीन, बुशरान खाटीक, दस्तगीर फकीर, दस्तगीर बारगीर, दादासो वावरे, आसिफ घोरी आदी प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.